निमित्ताने गरजू मुलींना सायकल वाटप व काही कुटुंबांना शिलाई मशीनचे वाटप, त्याचबरोबर समाज उपयोगी साहित्याचं वाटप अशा या संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे आपल्या विभागाचे माजी खासदार आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब, आप्पासाहेब देशमुख, नंदकुमार केंगार, अशोक चव्हाण, राहुल आप्पा रेडे, रावसाहेब सावंत पाटील, किरण तात्या धाईंजे, मिलिंद सरतापे, विकास धाईंजे, दशरथ नवगिरे, काकासाहेब जाधव, वैभव जानकर, भैयासाहेब मोरे, शामराव भोसले, राहुल कटके, मारुती बापू रेडे, माणिकराव सोनवणे, मनोज शेळके, विक्रम लाटे, जीवन जानकर, बापूसाहेब कोळके, माऊली जोरवर, सुमित भोसले, हरी साठे, राहुल टीक, मौलाचाचा पठाण, माळुंग श्रीपूरचे या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व नगरसेवक, उपस्थित सर्व व्यासपीठावरील सन्मान्य, या कार्यक्रमासाठी या परिसरातून आलेले सर्व उपस्थित ग्रामस्थ, सर्व सन्माननीय माता भगिनी, आज या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. आपण या महापुरुषांच्या जयंती आपण दरवर्षी साजरी करतो, परंतु ही जयंती साजरी होत असताना समाजाचं काहीतरी देणं आहे आणि समाजाला काहीतरी मदत झाली पाहिजे या उद्देशाने काही कुटुंबाला मदत आणि शाळेतल्या विद्यार्थिनींना सायकल देण्याचा उपक्रम, त्याचबरोबर इतरही उपक्रम या जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी घेतल्याबद्दल संयोजकाचे मी या निमित्ताने मनापासून आभार मानतो. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना त्यांनी केलेल्या कामाचा आपण या जयंतीच्या निमित्ताने नेहमी आठवण करून देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आज आपल्या देशामध्ये लोकशाही चांगल्या पद्धतीने नांदते. भारताला जे संविधान ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिलेलं आहे आणि एवढं मोठं कार्य त्यांच्या हातून झालेलं आहे आणि आज त्यांची जयंती होत असताना आपण त्यांनी केलेल्या कार्याचा आणि त्यांनी आतापर्यंत समाजासाठी केलेलं काम ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या महापुरुषांच्या आपण जयंत्या साजऱ्या करत असतो.